अल्फा कार्बनलेस पेपर कंपनीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सून भागीदार आहे. एकनाथ शिंदेंचे व्याही लक्ष्मण कदम सुद्धा प्रमुख भागीदार आहेत असं दमानिया यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप दमानिया यांनी केलेत. एन्काउंटर विथ वृषाली कदम या कार्यक्रमात दमानिया यांनी हे आरोप केलेत.
सध्या कुठल्या विषयावर काम करताय?
परत त्याच्यावर हां, सध्या कुठल्या, तर असे असंख्य विषय घेऊन मी दर मंगळवारी आणि दर गुरुवारी लोकांना भेटते. सगळेजण घेऊन येतात. त्यात 2च दिवसापूर्वी माझ्याकडे योगेश कदम यांच्याबद्दल सगळी माहिती घेऊन आले आणि ती माहिती देत असताना ते मला त्यांच्या कंपनीचं नाव सांगत होते. योगसिद्धी, सिद्ध योग, योगसिद्धी आहे आणि सिद्ध योग आहे. म्हणजे का तर योगेश आणि सिद्धेश आणि सिद्धेश आणि योगेश, म्हणून त्यांची ते सगळ्या कंपन्यांची नावं होती. तर सिद्धेश म्हटल्यावर मला असं आठवलं की अरे हे तर ते पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे. तेव्हा मला आठवलं की एक आमचा कार्यकर्ता माझ्याकडे आलेला आणि मला म्हणाला, अरे म्हणजे रडायलाच लागला तो की आमची कंपनी बंद केली. तर मी म्हटलं कशाने बंद झाली? तो म्हणतो अरे दी हम लोग वो छोटे चाय के कप है ना जो रस्ते में मिलते हैं वो बनाते हैं और हमारी कंपनी को रेड करके बंद कर दिया उन्होंने.
म्हणजे प्लास्टिकचे कप होते म्हणून पोल्युशन कंट्रोल?
नाही, ते कागदाचे कप होते, पण त्याच्यात जे प्लास्टिकचं कोटिंग असतं त्यांनी होऊ नये, त्यांनी त्रास होतो म्हणून पोल्युशन कंट्रोल बोर्डाने त्याच्यावर रेड्स करवून ते बंद केले. आता तुम्ही प्रक्रिया करायची असेल, तुम्हाला ते फेज आउट करायचे असेल, मी समजू शकते, पण या सगळ्या उद्योगधंद्यांचे सगळ्यांचे मशीन्स घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की अमुक प्रकारचा कागद वापरायचा.
बर.
माझं लगेच सर्च चालू होतं, तेव्हा कळतं की अल्फा कार्बनलेस पेपर नावाची एक कंपनी आहे. मग मी त्याचे डिटेल्स शोधले, त्याचे डायरेक्टर्स कोण आहेत बघितलं, लक्ष्मण कदम त्याचे डायरेक्टर आहेत, वृषाली श्रीकांत शिंदे त्याचे डायरेक्टर आहेत, म्हणजे श्रीकांत शिंदेच्या पत्नी, आणि लक्ष्मण कदम हे त्यांचे श्रीकांत शिंदेचे सासरे, म्हणजे एकनाथ शिंदेचे व्याही.